जुन्या वादातून लोखंडी रॉडनं चटके देऊन मारहाण फरार आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू जालना जिल्ह्यातील तालुक्यातील अणवा गावात दोन आरोपी कडून कैलास बोराडे असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून जुन्या वादातून आरोपीनं ही मारहाण केल्याची माहिती आहे बोराडे हे एका मंदिरात दर्शनासाठी गेले असता जुन्या वादातून आरोपी सोबत बाचाबाची होऊन जवळच असलेल्या एका पेटत्या चुलीत रॉड टाकून सदर आरोपींनी चटके दिल्याची तक्रार पोलिसात दिली होती या प्रकरणी उबाटाचा तालुका अध्यक्ष नवनाथ दौड आणि त्यांच्या भावा विरोधात पारद पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झालाय सदर आरोपी फरार असून त्यांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे भारत मध्ये एक घटना अशी झाली आहे त्यामध्ये दोन आरोपी आहे दोंड म्हणून सोनू दोंड आणि अजून एक आहे ते दोघांनी मिळून एक बोराडे म्हणून माणूसला मारहाण केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण एक तीन सो जुना अटेम्प्ट टू मर्डर तीनशो सात आता नवीन एक सो बी बीएनएस चा कलम आहे त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सध्या दोघी आरोपी फरार आहे पण एल सीबीची टीम आणि पारत पोलीस स्टेशनची टीम त्यांचे मागे आहे आणि आपण लवकर त्यांना ताब्यात घेणार